श्री स्वामी समर्थ. यावर्षी 2025मध्ये 6 एप्रिलला म्हणजेच रविवारी रामनवमी आलेली आहे. रामनवमी हा दिवस प्रत्येकजण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. बघा, प्रभू श्री रामचंद्र म्हणजेच साक्षात श्रीहरी विष्णूंचं ते रूप आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला वर्षभर त्याची फलप्राप्तीही मिळते. आपल्या मुलांची जी प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, दिवसेंदिवस आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिला प्रयत्न करत असते. त्यामुळे बघा, हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला जे मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे किंवा 3 काम जे आहेत ते आपल्याला आवर्जून करायची आहेत. बघा, कुठे ना कुठेतरी याचा नक्कीच आपल्याला पुढील आयुष्यावरती परिणाम होत असतो किंवा कुठेतरी शुभफळ आपल्याला त्याचं मिळत असतं. त्यामुळे रामनवमी दिवशी प्रत्येकाने हे 3 उपाय फक्त करा. फक्त हे 3 उपाय किंवा हे 3 काम आहेत ती जर तुम्ही केली तर बघा, रामनवमीचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर ती कुठली 3 उपाय आहेत किंवा कुठली 3 कामं आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण पूर्ण मनोभावे पूर्ण श्रद्धेने हे तुम्ही करायचं आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, प्रभू श्री रामचंद्र हे भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि माता सीता या साक्षात लक्ष्मीचे रूप आहेत. त्यामुळे बघा, या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय नेहमीच शुभ फलदायी ठरतात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, त्याचबरोबर धनधान्याची बरकत यावी, वर्षभर आपल्याला कशाचीच कमतरता पडू नये, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, तसेच पतीचीही प्रगती व्हावी, यासाठी हा दिवस तुम्ही वाया घालवायचा नाही. या दिवशी आपल्याला अवश्य हे 3 उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री राम लिहायला विसरू नका. तर पहिलं जे काम आहे किंवा पहिला जो उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. रामनवमी दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठायचे. आपल्याला पहिल्यांदा स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता हळद टाकायची आहे हे लक्षात घ्या. गोमूत्र असेल तर गोमूत्र टाका, बाकी काहीही नाही टाकलं तरी चालेल, पण हळद मात्र टाकायला विसरू नका. आणि तशाच पाण्याने घरातील सगळ्यांनी आंघोळ करायची आहे. आता बघा, प्रत्येकाला आपली आर्थिक भरभराट व्हावी असं वाटत असतं किंवा समजा तुमची आत्तापर्यंत प्रगती जी आहे ती थांबलेली आहे, अजिबात तुमची पैशाची आवक जी आहे ती वाढत नाहीये, तर तुम्ही काय करा, रामनवमीपासून अगदी चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून आंघोळ करायला सुरुवात करा. काही महिने तुम्ही हा उपाय करून बघा, तुमचे ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात.
हळद जी आहे ते गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करत असते आणि रामनवमीपासून सुरू करणारा उपाय कधीही अयशस्वी होत नाही. नक्कीच तुम्हाला यामध्ये यश हे मिळतंच किंवा तो उपाय नक्कीच शुभ फलदायी ठरतो. त्यामुळे हे काम करायला सुरुवात करा. बघा, काही दिवसामध्ये तुमचा जर व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाहीये तर त्यातून पण तुम्हाला चांगला इन्कम होऊ शकेल किंवा नोकरीच्या बाबतीतल्या समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. तर हे पहिलं काम. नंतर बघा, स्नान झाल्यानंतर रामनवमी दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि अशा पाण्याने तुम्हाला ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचे, पूर्वेकडे तोंड करून. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता पुढची गोष्ट म्हणजे त्या दिवशी नित्य देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे आणि रामाची मूर्ती असेल तर रामाच्या मूर्तीला अभिषेक करायचा. रामाची मूर्ती नसेल तर श्रीकृष्णाची जी मूर्ती असते आपल्या घरात, बाळकृष्ण, कारण श्रीकृष्ण श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घ्या, तामणामध्ये घ्या आणि त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये एक तुळशीचं पान टाका, त्याचबरोबर थोडं केसर टाका. केसर वापरणं शक्य नाही तर हळद टाका आणि अशा दुधानेच तुम्ही श्रीरामांना, बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना श्रीराम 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 असा जप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हे महत्त्वाचं आहे. बघा, आपलं पुढील वर्ष, येणारं वर्ष हे सुखसमृद्धीचं जाण्यासाठी आणि अखंड आपल्यावरती भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहण्यासाठी, श्रीरामांची कृपा राहण्यासाठी या गोष्टी तुम्ही नक्की रामनवमीच्या दिवशी करायच्यात. रामनवमीच्या दिवशी रविवारी उठल्याबरोबर सकाळी काय करा, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करा. तुमची जी देवपूजा आहे, देवघरातला दिवा प्रज्वलित करण्याआधी जरी तुम्ही तुळशीसमोर दिवा ठेवला तरीही चालेल आणि नंतर तुम्ही देवपूजा करू शकता. कारण बघा, तुळस जी आहे ती विष्णूंना प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजेच विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळे रामनवमी दिवशी अवश्य सकाळी आणि संध्याकाळी पण तुळशी दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी जे माकड असतं त्या माकडांना फुटाणे आणि केळी जे आहे ते खाऊ घाला. कारण जे हनुमंत होते ते श्रीरामांचे अतिशय भक्त होते, त्यामुळे या दिवशी हनुमानांना पण विसरायचं नाही. हनुमंतांच्या मंदिरात या दिवशी जा, तुम्ही तिथे त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना नमस्कार करा. आणि जी काही माकडं असतात तर त्यांना पण फुटाणे केळी हे खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर गाईला पण फुटाणे केळी गूळ या वस्तू तुम्ही खाऊ घाला. यामुळे बघा अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी तुमच्या दूर होतात, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात. या दिवशी या गोष्टी न विसरता करा. थोडासा त्रास झाला तर होऊ द्यात, पण या गोष्टी करा. वर्षातून एकदाच करायच्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला एवढे छान शुभफळ याचे प्राप्त होते की तुम्ही कधी विचारही केला नव्हता. आता पुढची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे या दिवशी पिवळे वस्त्र शक्यतो परिधान करा. प्रभू श्रीरामांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय होता, त्यामुळे पिवळे वस्त्रच या दिवशी परिधान करा. चुकूनही काळे वस्त्र किंवा जे डार्क कलर असतात ते तुम्ही घालू नका. तर पिवळी छटा असलेले कपडे तुम्ही परिधान करा. केशरी जरी केले तरीही चालू शकतात. यामुळे पण बघा आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. आता हळद का वापरायची, तर हळद पण कलरने पिवळी असते. हळद आहे गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे काय होतं तर पैशाच्या बाबतीतल्या अडचणी ज्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्या सगळ्या दूर होतात. आणि गुरु एकदा मजबूत झाला आपल्या की कुठल्याच बाबतीत आपल्या पैशाच्या अडचणी पुरत नाहीत. आता जो उपाय आहे तो म्हणजे रामनवमी दिवशी सप्तधान्य जे आहे त्याचं तुम्ही दान अवश्य करा. म्हणजे 7 प्रकारचे धान्य घ्या. तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मका असेल किंवा बाकीचे पण जे असतात धान्य ती घ्या. कोणत्याही प्रकारचे 7 धान्य घ्या आणि ते तुम्ही दान करा. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ते ठेवून आलात तरीही चालेल, असे वेगवेगळे ठेवले तरी पण चालेल, पण सप्तधान्य हे दान करा किंवा एखाद्या गरजूला तुम्ही हे सप्तधान्य जे आहे ते दान करा. या उपायामुळे काय होतं, अनेक प्रकारचे जे दोष असतात आपल्याला लागलेले, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, ते देखील दूर होतात. जेव्हा आपण स्वच्छ मनाने एखाद्याला दान करतो, धान्य किंवा अन्न दान करतो, तेव्हा अनेक प्रकारचे दोष आपले दूर होतात आणि आपल्या कामातील विघ्न जे आहेत ते आपोआप नष्ट होतात. या दिवशी अन्नदान करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या गोष्टीचं अन्नदान करा. फळं करा, केळी करा किंवा जे काही जमत असेल ते करा किंवा मंदिरामध्ये तुम्ही ठेवून या तरीही चालेल, पण अन्नदान करा. अन्नदानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी अवश्य तुम्ही ते दान करा. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांना तुळस अर्पण करा. आपल्या देवघरामध्ये रामाची मूर्ती, फोटो असेल किंवा मग बाळकृष्णाचा जो फोटो, मूर्ती असेल, तुळस अर्पण करा. तुळशीची पानं जे आहेत ते घ्या आणि एक तरी पान अर्पण करा. या दिवशी प्रभू रामांना जी खीर आवडते, तांदळाची खीर या दिवशी अवश्य तुम्ही करा. खिरीचा नैवेद्य बनवा आणि असा हा नैवेद्य दाखवताना त्यावर देखील तुळशीचं पान ठेवा आणि तो नैवेद्य तुम्ही त्यांना अर्पण करा. या दिवशी आपल्याला शक्यतो खोटं बोलायचं नाहीये किंवा कोणाचा अपमान करायचा नाहीये. या दिवशी कोणाशी भांडण तंटे चुकूनही करायचे नाहीयेत. विशेष करून नवरा बायकोने एकमेकांशी सामंजस्य ठेवायचे. अजिबात आपल्याला वादविवाद घरामध्ये करायचा नाही. पतीने देखील आपल्या पत्नीशी छान व्यवस्थित बोलायचं आहे, आदराने बोलायचं आहे. कारण बघा, तुमची पत्नी जी असते ती घराची लक्ष्मी असते. तेव्हा आपल्या घरची लक्ष्मी आनंदी असते तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते.
जर तुमच्या घरातील लक्ष्मी नाराज असेल तर तुमची कुठल्याच क्षेत्रामध्ये प्रगती होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्ही तुमच्या पत्नीला नाराज करत असाल तर तुमची प्रगती ही कधीच होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे बघा, तुमच्या पत्नीशी तुम्ही छान चांगलं वागायला सुरुवात करा, तुमची प्रगती ही निश्चितच आहे. तर या गोष्टीचं तुम्ही पालन करा. रामनवमीच्या या दिवशी या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. हे जे उपाय आहेत, हे जे 3-4 कामं आहेत ती आवर्जून करा. बघा, वर्षभर तुम्हाला याची शुभ फलप्राप्ती मिळणार आहे आणि आपल्या घराची प्रगती ही होणारच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.